नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या फ्री शिवण क्लासच्या आजच्या पहिल्या दिवसामध्ये. मी शॉर्टमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आजपासून फ्री शिवण क्लास सुरू करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊजपासून फोटस, प्रिन्स कट, boat neck सर्व प्रकारचे ब्लाऊजचे कटिंग बघायला भेटतील आणि कटोरी ब्लाऊज जे आपण स्टिचिंग कसं करतो तेही बघायला भेटेल. तर बघा, तुम्हाला इथं काय करायचं आहे, ब्लाऊजची मापं कसे घ्यायचे आहेत. आज आपला पहिला दिवस आहे ना, तर त्यामुळं आपण पहिल्या दिवशी सुरुवातीला आपण ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, ब्लाऊजला कुठल्या भागास काय म्हणतात ते सर्व आपण इथं व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, मापाचा एक ब्लाऊज घ्यायचा आहे. कुठलाही घ्या तुम्ही, कुठल्याही साईजचा ब्लाऊज तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही घ्या. त्याच्यानंतर आपल्याला वही पाहिजे, पेन पाहिजे. म्हणजे आपण अगोदर सुरुवातीला काय करायचं आहे, ब्लाऊजचे माप बघायचं आहे, बरोबर. अगोदर कुठल्या भागास काय म्हणतात ते पूर्ण लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर आपण त्याच्या पुढे त्याचे मापे लिहून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं लागेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला फ्रीचा शिवण क्लास आहे. बाहेर तुम्ही कितीही पैसे खर्च केले तर एवढ्या सोप्या पद्धतीनं शिकायला मिळत नाही. तुमचा बाहेर जायचा वेळही वाचतो आणि पैसेही वाचतात. त्यासाठी तुम्ही हा क्लास पूर्ण करा. दररोजच्या दररोज जे व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्ही बघा. दररोजचा व्हिडिओ अपलोड झालेला आपला आठवड्यातून 3 वेळेस शिवण क्लासचे व्हिडिओ अपलोड होतील. तर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जे घंटीचं बटन आहे त्याला ऑलला सिलेक्ट करून प्रेस करायचं आहे. म्हणजे तुम्हाला दररोज व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन येईल आणि दररोज तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. म्हणजे त्यामुळं तुमचा फायदा असा होईल की एकही व्हिडिओ मिस नाही झाला तर तुम्ही घर बसल्या फ्रीमध्ये परफेक्ट असा शिवण क्लास करू शकता. चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण महत्त्वाचा असतो पॉईंट आपला ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे ते, त्यामुळं आपण सुरुवातीला नंबर 1ला लिहायचं आहे, साईज लिहायची आहे आपल्याला. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही इथं लिहून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला ब्लाऊजचं माप आणि त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती अगोदर लिहून घ्यायची आणि त्याच पद्धतीने आपण Blouse cutting करायचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला साईज घ्यायची आहे. 1 नंबर पॉईंट आपला साईज आहे. 2 नंबर पॉईंट आपली पूर्ण उंची आहे ब्लाऊजची. त्याच्यानंतर आता 3 नंबर पॉईंट आपला आहे गळा रुंदी.
जसं मी लिहित आहे तसं तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजचं परफेक्ट माप येईल आणि ब्लाऊजही परफेक्ट येतील. काय होतं, आपण व्हिडिओ थोडासा स्किप करतो, स्किप नाही करायचा, व्हिडिओ पूर्ण बघायचा, म्हणजे महत्त्वाचे पॉईंट एक दोन मिस झाले तरी आपला ब्लाऊज चुकू शकतो. सर्वात अगोदर जशी मी मापे लिहिते तसे लिहून घ्या आणि मग आपण ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करूया. गळा रुंदी आहे, चौथा पॉईंट आहे तो आपला शोल्डर आहे. व्यवस्थित मी जसं तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्हीही माझ्यासोबत लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला परफेक्ट येईल. शोल्डर झाल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे तो समोरील गळा. आता मी इथं माप लिहित नाही, अगोदर आपण हे लिहून घेऊ, ह्याच्यानंतर आपण मापे घ्यायची, म्हणजे आपल्या ज्या ज्या भागाचा आपण माप घेतलेला आहे त्याच्या पुढं आपल्याला लिहिता येतं, बरोबर. समोरील गळा, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. त्याच्यानंतर आपल्याला सातवा पॉईंट घ्यायचा आहे आपली योगपट्टी किंवा क्रॉसपट्टी. कोण योगपट्टी म्हणतो, कोण क्रॉसपट्टी म्हणतो, त्या पद्धतीनं क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी म्हणजे तुम्ही जे म्हणत असाल ते, कारण प्रत्येकाचं बोलण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. त्याच्यानंतर आता आपल्याला काय घ्यायचं आहे, आता हे समोरच्या पार्टचं झालेलं आहे. आता पाठीमागच्या बाजूचा आतला आपला पाठीमागील गळा. तुम्हाला बघा खरंच एवढ्या सोप्या पद्धतीनं कोणीही सांगणार नाही. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला तर 100% तुम्ही परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकचाल. पाठीमागचा गळा. त्याच्यानंतर आपण बाहीचं बघूयात, बाही उंची. त्याच्यानंतर आपल्याला 10वा पॉईंट आहे आपली बाहीची रुंदी. आणि त्याच्यानंतर आपला 11वा पॉईंट आहे दंडघेर. आणि आपला 12वा पॉईंट आहे कॅप हाईट. कॅप हाईट ही आपण उंचीनुसार घ्यायची असते बाहीची. आता हे पॉईंट आपण पूर्ण लिहून घेतलेले आहेत, बघू शकता व्यवस्थित असे तुम्हाला डबल दाखवते काय लिहिलेलं आहे आपण. साईज, पूर्ण उंची, गळा रुंदी, शोल्डर, समोरील गळा, मुंडा, क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी, पाठीमागील गळा, बाहीची उंची, बाही रुंदी, दंडघेर आणि कॅप हाईट. हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित असं तुम्ही लिहून घ्यायचं आहे. तर आता आपण बघूयात, आता अशा पद्धतीनं हे आपण माप घेतलेलं आहे. तर आता आपण साईज कशी बघायची ते बघूयात. आता एक एक माप घेतलं ना आपण लगेच इथं लिहू शकतो, म्हणून हे अगोदर लिहून घ्यायचं, म्हणजे काय होईल, कन्फ्यूज होणार नाही, लक्षात व्यवस्थित बसेल. तिथं माप घ्यायचं, इथं लिहायचं, मग लक्षातून जातं. मग हे आपण आता लिहिलेलं आहे. आता प्रत्येक बाजू, आता आपण साईज घेतली तर साईजचं माप घ्यायचं, इथं लिहायचं, उंचीचं माप घ्यायचं, इथं लिहायचं, म्हणजे तुम्हाला परफेक्ट आणि एकदम लवकर लक्षात येईल. ठीक आहे.
तर सुरुवातीला ब्लाऊज आपल्याला असा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. साईज बघण्यासाठी आपल्याला ब्लाऊजला हुक लावून घ्यायचे आहेत. ब्लाऊजला हुक लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला समोरच्या गळ्यापासून काखेपर्यंत ओढून ब्लाऊज बघायचा आहे किती आहे ते, आणि त्याप्रमाणे ब्लाऊज ठरवायचा आपला किती साईजचा आहे. तर बघा इथून इथंपर्यंत थोडासा ओढायचा ब्लाऊज, थोडासा म्हणजे गोळा वगैरे झालेला असतो काखेमध्ये कपडा ओढायचा थोडासा. बघा हे किती आले आपलं, करेक्ट 8 इंच आलेलं आहे, बरोबर. करेक्ट 8 इंच आलेला आहे. तर छातीचा चौथा भाग 8 आला म्हणजे आपला हा ब्लाऊज 32 साईज आहे. 8ला 4नं भागायचं म्हणजे 8 चौक 32 असं छातीचा चौथा भाग काढायचा. म्हणजे हे किती आलेलं आहे अंतर, 8 आलेलं आहे. तुम्हाला जर गणित येत नसेल तर तुम्ही आता साईज कशी काढायची, एक साईडचं माप काढलं तर पूर्ण साईज कशी बघायची. हे किती आलं आपलं, 8 आलेलं आहे. आलेल्या भागाला 4नं भागायचं आहे म्हणजे 8 चौक 32 गुणायचं आहे, सॉरी. आणि आपल्याला अर्ध चौथा भाग काढताना भागाकार करायचा आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, गुणाकार, म्हणजे 8 चौक 32, आपण 8चा पाडा 4 एजीपर्यंत म्हणायचा आहे. 8 1 8 2 16 24 8 चौक 32 असं अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे, बरोबर. आता 32 साईजचा आपला ब्लाऊज आहे, तर आपण इथं किती लिहायचं आहे, 32 साईज लिहायचं आहे. म्हणजे साईज आपली किती आहे, 32 आहे, बरोबर. हां थांब, आता उंची बघायची आहे. ठीक आहे, आता ब्लाऊज आपला समजला आपल्याला 32 साईज आहे. आता उंची बघायची आहे. आता उंची आहे ती पाठीमागच्या साईडने घ्यायची आहे. नेहमी उंची घेताना पाठीमागच्या साईडनं घ्या, समोरच्या साईडनं घ्यायची नाही, पाठीमागच्या साईडनं घ्यायची आहे. ब्लाऊज व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. इथून शोल्डरपासून इथंपर्यंत जितकी उंची येईल तितकी तुम्हाला घ्यायची आहे, जेवढं येईल तेवढं थोडंसं ओढायचं. गोळा वगैरे झाला असेल तर 12 आहे, बरोबर बघितलं ना, 12 आहे, तर त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं. म्हणजे आता आपल्या लक्षात येतं की कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं. उंची किती आहे आपली, 12 आहे. मग आता कसं लिहायचं आपल्याला, 12 अधिक 1 इंच उंचीमध्ये मिक्स करतो म्हणजे 12 अधिक 1 बरोबर 13 इंच. म्हणजे आपण पेपरवरती माप टाकताना किती टाकायचं, 13 इंच टाकायचं. तर गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी आहे साईजनुसार घ्यायची आहे. तुम्हाला मी परत Blouse cutting करताना तो चार्ट दाखवीन, त्यामध्ये साईजनुसार आहे. तर गळा रुंदी आपण 32 साईजच्या ब्लाऊजला 2.25 घ्यायची आहे, म्हणजे 2.25 घ्यायचं आहे. तर आता शोल्डर जे आहे ते हे बघा असं घ्यायचं. शोल्डर ब्लाऊज आपला असा घ्यायचा आहे आणि हे जे आहे ते असं अशा पद्धतीने घ्यायचं आहे. 3 आहे आपलं, सॉरी 3 नाही आहे आपलं, 3 घ्यायचं आहे आपल्याला तयार. हे बघा 2.5 इंच शोल्डर आहे आपलं बरोबर, इथंपर्यंत आपलं शोल्डर जॉईंट आहे. तर आपलं तयार किती आहे 2.5. तर आपण मार्जिन ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे 3 इंच घ्यायचं. तर कसं लिहायचं, आपलं शोल्डर किती आहे 2.5 इंच आहे, त्यामध्ये प्लस अर्धा इंच मिक्स केलं बरोबर 3 इंच. म्हणजे यातून आपल्याला काय लक्षात आलं तर शोल्डरमध्ये आपण अर्धा इंच मिक्स करत असतो. जे मापे मी व्यवस्थित लिहून घेतलेले आहे ते व्यवस्थित बघा, कारण व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर दिसत आहे लिहिलेलं, त्याप्रमाणे तुम्ही लिहून घ्या. त्याच्यानंतर आता आपल्याला समोरचा गळा बघायचा आहे. समोरचा गळा बघताना ब्लाऊज आपल्याला असं व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. शोल्डरपासून समोरच्या गळेपर्यंत किती अंतर आहे ते बघायचं आहे. हे बघा असं बघायचं आहे आपल्याला किती आलेलं आहे. तर आपलं हे जे आहे ते 5.5 आहे, 5.5 आहे, तर यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे 6 इंच घ्यायचं आहे. तर आता आपण इथं कसं लिहायचं, समोरचा गळा किती आहे आपला 5.5 अधिक अर्धा बरोबर 6 इंच. ठीक आहे, आता मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. सर्व मापं चार्टनुसारही घेऊ शकता आणि ब्लाऊजवरूनही घेऊ शकता. आपल्याला दोन्हीही आलं पाहिजे, आपल्याला स्वतः ब्लाऊजचं माप घेता आलं पाहिजे, कारण प्रत्येकचं ब्लाऊजचं वेगळे वेगळे पद्धत असते, त्यामुळे आपल्याला मापही घेता आलं पाहिजे. तर बघा आपला ब्लाऊज आपल्याला असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, बाहीवरती करायची आहे आणि इथपासून आपल्याला किती आहे बघायचं आहे. तर मुंडा आपला किती आहे बरोबर 5 इंच आहे. हे बघा बघू शकता तुम्ही 5 इंच आपला मुंडा आहे. तर ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे मुंडा आपला 32 साईजच्या ब्लाऊजसाठी 5.5 आहे. तर तुम्ही चार्टमध्ये बघू शकता, तर मुंडा आपला 32 साईजच्या ब्लाऊजला 5.5 इंच असतो. तर असं लिहायचं 5 अधिक अर्धा बरोबर 5.5 इंच. म्हणजे पेपरवरती टाकताना आपल्याला माप हे टाकायचं आहे, आपण मिक्सिंग करून घेतलेलं मार्जिन जे मिक्स केलेलं आहे ते. आता योगपट्टी आपल्याला हिथं आणि हिथं, तर 30 साईजचा ब्लाऊज आहे आपला, तर योगपट्टी आपण 3 घ्यायची आणि फिटिंगच्या बाजूला 2.5 घ्यायची आहे. अशा पद्धतीने मोजलं नाही तरी चालतं. आता आपल्याला पाठीमागचा गळा बघायचा आहे. पाठीमागचा गळा बघताना नेहमी ब्लाऊज सरळ ठेवून घ्यायचा. बघा हा जो भाग आहे आपला हा किती आहे तो घ्यायचा आहे, 4 आहे. ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. ते कसं घ्यायचं कटिंग करताना मी तुम्हाला दाखवून. वरतून काय होतं, डिझाईनचे जर ब्लाऊज असतील, डीप गळे असतील, त्यावेळेस वरतून ब्लाऊजची उंची खालचा जितका पार्ट आलेला आहे ना तितका घ्यायचा, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा. म्हणजे 4 आलेलं आहे आपलं, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, 4.5 घ्यायचं आहे. 4 अधिक अर्धा बरोबर 4.5. हे तुम्हाला मी ब्लाऊज कटिंग करताना दाखवणार आहे कसं माप टाकायचं आहे ते. त्याच्यानंतर आता बाहीची उंची घ्यायची आहे. तर बाहीची उंची आपल्याला अशी घ्यायची आहे इथून इथपर्यंत.
हे बघा 4 इंच आहे. तर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच मिक्स करा, अस्तरचा असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं, बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच मिक्स करायचं. आपण आता सुरुवातीला अस्तरचाच बिगर अस्तरचा ब्लाऊज तयार करायचा, म्हणजे बाहीची उंची आपली 4 आहे, त्यामध्ये मार्जिन आपल्याला 4 अधिक 1.5 इंच मिक्स करायचा आहे. बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी 1.5 इंच मार्जिन, अस्तरच्या ब्लाऊजसाठी अर्धा इंच मार्जिन. आता बाहीची रुंदी घ्यायची आहे, तर बाहीची रुंदी आपल्याला मोजून न घेता छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. आपला 8 इंच आलेला आहे, छातीचा चौथा भाग किती आला आपला 8 इंच, तर आपण इथं बाही रुंदी 8 इंच घेणार आहोत, त्यामध्ये कमी जास्त करायचं नाही. आता दंडघेर घ्यायचा आहे बाहीचा, हा जो आहे तो आपला दंडघेर आहे, 5.5 इंच आपला दंडघेर आहे, त्यामध्ये 1.5 इंच मिक्स करायचं. दंडघेरमध्ये नेहमी 1.5 इंच मिक्स करायचं. ब्लाऊजमध्ये आपण मार्जिन छातीच्या चौथ्या भागामध्ये 1.5 इंच मिक्स करतो, म्हणून बाही रुंदीमध्ये सॉरी दंडघेरमध्येही 1.5 इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे दंडघेर किती आला आहे आपला 5.5 आहे, त्यामध्ये 1.5 इंच मिक्स करायचं म्हणजे 7 इंच येतो आपलं. आणि कॅप हाईट जी आहे ती 5 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे, उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते. आता एक पॉईंट राहिलेला आहे आपला छातीचा चौथा भाग, कारण होतं आपल्याकडून एखादा पॉईंट मिस झालेला आहे. छातीचा चौथा भाग म्हणजे 8 इंच, त्यामध्ये आपण अधिक 1.5 इंच मार्जिन मिक्स केलं म्हणजे 8 अधिक 1.5 बरोबर 9 इंच आपल्याला पेपरवरती माप टाकताना टाकायचं आहे. तर अशा पद्धतीनं बघा मैत्रिणींना, तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं ब्लाऊजचं माप घ्यायला सांगितलेलं आहे, त्याचे नावं लिहिलेले आहेत आणि व्यवस्थित असं तुम्हाला लिहायला सांगितलेलं आहे, कुठल्या भागामध्ये किती मिक्स करायचं हे सांगितलेलं आहे. आज आपला क्लासचा पहिला दिवस आहे, आज आपला पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण काय केलेलं आहे, ब्लाऊजचे मापं बघितले आहे. सुरुवातीला कटिंग केलं तर लक्षात राहत नाही, हे येणं महत्त्वाचं आहे. कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करतात कसं ते पूर्ण मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही असंच लिहून घ्या वहीवरती. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये Blouse cutting करायचा आहे, ह्याच मापाचा Blouse cutting करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, शिकवण्याची पद्धत कशी वाटली तेही सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑलच्या बटनला सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला दररोज व्हिडिओ अपलोड झाला आपल्या चॅनलचा तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर बघून घ्या आणि स्क्रीनशॉट मारून तुम्ही परत लिहू शकता, डबल व्हिडिओ बघून हे लिहून घ्यायचं आहे आपल्याला. अशाच पद्धतीनं परफेक्ट असं फ्रीमध्ये ब्लाऊज शिवायला शिकायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.